महाराष्ट्र शासनाच्या वतीने कॅपिटिव्ह मार्केट योजनेअंतर्गत वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून सर्व अंत्योदय राशन कार्डधारकांना साडीचे वाटप करण्यात आले होते. एक अंत्योदय राशन कार्ड एक साडी या धोरणांतर्गत शासनाने सर्व राशन कार्ड धारकांना साडीचे वाटप केले, परंतु यातील बहुतांश साड्या या फाटक्या असून अगदी जीर्ण अवस्थेतल्या आहेत. त्यामुळे यातून मनसेला जिल्ह्यातून या साडी वाटपातील भोंगळ कारभाराबाबत तक्रारी प्राप्त झाल्या. या सर्व तक्रारीची दखल घेत मनसेचे अनिल हमदापुरे यांनी या प्रकाराविरोधात जिल्हाधिकाऱ्यांना तसेच मुख्यमंत्र्यांना या संदर्भात तक्रार दाखल केली होती. संबंधित तक्रारीची दखल घेत तात्काळ चौकशी पथक नेमण्यात येऊन वस्त्रोद्योग महामंडळ आयुक्त यांनी यवतमाळ येथे वस्त्रोद्योग महामंडळाचे चौकशी अधिकारी दत्तात्रय रोहनकर व प्रवीण कोल्हे, आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ यांना तात्काळ यवतमाळ येथे संबंधित प्रकरणाची शहानिशा करून अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
कॅप्टिव्ह योजने अंतर्गत या सर्व अंत्योदय कार्डाच्या लोकांना साडीचं वाटप करण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवाने शासनाने या सर्व साड्या, बहुतांश साड्या या फाटक्या आणि जीर्ण अवस्थेतल्या साड्या गोरगरीब जनतेला दिल्या. एका प्रकारे हे गोरगरीब जनतेची थट्टा आहे. भीक नको पण कुत्रा आवर अशा परिस्थितीत या सर्वसामान्य जनतेवर शासनाला म्हणण्याची वेळ आलेली आहे. मी या ठिकाणी मनसेच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि मी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर त्वरित शासनाने या संबंधित कंपनी किंवा कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत समावेश न केल्यास मनसेच्या वतीनं जिल्ह्यात पालकमंत्र्यांना आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांना ठिकठिकाणी मनसेच्या वतीनं या फाटक्या साड्यांचं वाटप करण्यात येईल असा इशारा मी या प्रसंगी देत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कॅपिटिव्ह योजनेअंतर्गत वस्त्रोद्योग महामंडळाकडनं अंत्योदय कार्डधारक जे आहेत पूर्ण महाराष्ट्रातले त्यांना साडीचं वाटप, एक राशन कार्ड एक साडी याप्रमाणे वाटप करण्यात आलं होतं. परंतु दुर्दैवाने अत्यंत दयनीय परिस्थितीत जगणारा अंत्योदय कार्डधारक हा या शासनाच्या क्रूर थट्टेचा बळी पडलेला आहे. या कार्डधारकांना वाटप करण्यात आलेल्या साड्या ह्या निकृष्ट दर्जाच्या, फाटलेल्या आणि मळलेल्या स्वरूपाच्या वापरलेल्या साड्या शासनाने या अंत्योदय कार्डधारकांना वा वाटलेल्या आहे. म्हणजे एकीकडे शासनाचा लाखो करोडो रुपयाचा चुराडा करून आम्ही काय गरिबांना आम्ही काही भेट देऊन राहिलो अशा प्रकारचे गाजावाजा करायचा, मोदीचा एकनाथ शिंदेचा फोटो छापून सर्व महाराष्ट्रभर जाहिरात करायची आणि वास्तविकतेच्या गरिबांची थट्टा करायची, हा खूप मोठा पाप या महाराष्ट्र शासनाने केलेला आहे.